परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
की या सत्ताधारी पक्षाची घौडदौड, या सरकारची घौडदौड चौफेर सुरू आहे. सभापती महोदया, वर्क फ्रॉम होम आणि वर्क फॉर स्टेट आणि लीडर ॲट होम आणि लीडर ऑन फील्ड या दोन्हीही गोष्टींचं विश्लेषण जेव्हा महाराष्ट्रातले तमाम राजकीय निरीक्षक करतील तेव्हा या प्रस्तावाचं ते समर्थनच करतील. सभापती महोदया, तीस जून दोन हजार बावीस ला या सरकारने शपथ घेतली. तिथपासून तर आजपर्यंत महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेचं हित, गोर गरीब दीन दलित शोषित पीडित तळागाळातल्या शेवटच्या माणसाला आनंद मिळावा यासाठी या सरकारनं चौफेर घौडदौड केली. सभापती महोदय, मी केवळ या क्षेत्रातल्या दोनच विभागावर आज स्पर्श करणार आहे. स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी हे ब्रीदवाक्य आमचं शासनाचं आहे. दोन हजार बावीस पासनं वेगवेगळ्या योजनातनं ते आम्ही कटिबद्ध होऊन जपलाय. सभापती महोदय, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शेतपिकाच्या नुकसानीपोटी माहे जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयाची मदत शासनाकडनं करण्यात आली. सभापती महोदय, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत नैसर्गिक आपत्तीमध्ये कधीच केल्या गेली नाही. जेव्हा जेव्हा नुकसान होतं तेव्हा तेव्हा असं लक्षात आलं, जोपर्यंत नव्या तंत्रज्ञानाच्या अंतर्गत याची अचूक आणि पारदर्शी माहिती येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना नीट न्याय देता येत नाही. आणि तेव्हापासून ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यभरात राबवण्यात आली. सभापती महोदय, नुकसान क्षेत्राची मर्यादा पण वाढवली. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सभापती महोदया दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत शासनाकडनं देण्यात आली. आणि ही मदत देताना नुकसान क्षेत्राची मर्यादा सुद्धा दोन पासून तीन हेक्टरवर करण्यात आली. सभापती महोदय, जोपर्यंत शेतकऱ्यांना अधिकाधिक नुकसान भरपाई मिळून त्यांचे झालेले आर्थिक नुकसान कमी करण्यास एक प्रकारे मदतच करण्यात आली. सभापती महोदय, योजना तयार करायची शेतकऱ्यांसाठी आणि ती कागदांवरच ठेवायची, कारण सरकार घरातच बसलं होतं.
की गेल्या काही वर्षापासून वर्क फ्रॉम होम बघितलं आणि ॲक्शनमधलं सरकार बघितलं. खरं म्हटलं तर त्यावेळेचा covid च्या काळामध्ये वर्क फ्रॉम होमच्या बाबतीमध्ये सर्वांनाच बंधनं होती, परंतु चांगल्या प्रकारचं काम केलेल्याचं त्या काळामध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला केंद्राने आणि राज्याने निश्चितपणाने त्या ठिकाणी त्याचं कौतुक केलं.
आणि हे कौतुक करत असताना ते बरं झालं की आता तुम्ही इतके ऍक्शन मोडमध्ये आहात, इतके पैसे वाटताय की तुम्ही आता केंद्राच्या आणि राज्याची तिजोरी खाली करताय का अशी शंका यायला लागली. आणि एवढं करताय म्हणून कमी का काय की दिवसेंदिवस कर्जाचा बोजा तुम्ही वाढवायला लागला, एवढे तुम्ही ऍक्शनवर झालेला. आणि मग हे करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसिद्धी आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर करण्याचा प्रयत्न केला. सभापती महोदय, त्याचा एक भाग त्यांनी सांगितलं, शासन आपल्या घरी दारी. शासकीय पैशाचा वापर करून लाभार्थ्यांना आणायचा आणि तिथे फार मोठ्या प्रकारचा इव्हेंट करण्याचा, पैसा खर्च करण्याचा प्रयत्न या सरकारने केला. याचा फायदा किती झाला त्याचा मला एवढंच सांगावं लागेल, तुम्ही योजना राबवली शासन आपल्या दारी, पण जनतेने तुम्हाला बसवलं घरी. लोकसभेच्या निवडणुकीत हा बोध घेऊन या असलेल्या सरकारने आणि आजच्या चर्चेमध्ये आम्ही काय योजना आणल्या शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय शासकीय योजनेमध्ये कशा प्रकारे आम्ही भाग घेतला याचा त्यांनी खुलासा केला. आकडेवारी दाखवण्यामध्ये आपण तरबेज आहात, पण हे आकडेवारी दाखवताना प्रत्यक्ष ते लाभ त्या शेतकऱ्यांना मिळाला का? मला वाटतं जानकर साहेब आपण पण इथं आहात, मुश्रीफ साहेब पण ग्रामीण भागातले आहेत, रामराजे सुद्धा ग्रामीण भागातले आहेत, श्रीकांत भारती आपण सांगितलं. परंतु गेल्या काही महिन्यापासून अवकाळी आणि दुष्काळीच्या बाबतीमधल्या साध्या छावण्या सुद्धा तुम्हाला उभं करता आलं नाही, वस्तुस्थिती आहे. लोकांच्या मागण्या इतक्या होत्या तरी सुद्धा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण तुम्ही निवडणुकीच्या राजकारणामध्ये आणि तिथे निवडून आणण्यासाठी पैसे खर्च करण्यासाठी फार तरबेज झालेला. मी फार गांभीर्याने बोलतो. मगाशी मला चॅनलवाल्यांनी विचारलं की प्रत्येक प्रवक्त्याला आता समज दिलेली आहे, तुम्हाला बोलतोय असं नाही, की महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचा विसंगती होईल अशा प्रकारचं वक्तृत्व करू नये, नाही तर कारवाई करण्यात येईल. महायुती किती गंभीर झालेली आहे, एकमेकांच्या मध्ये विश्वासार्हता नसल्यामुळे त्यांनी अशा प्रकारचं प्रवक्त्यांना सांगणं, याचा अर्थ असा होता की या असलेल्या सर्व प्रक्रियेमध्ये या सरकारच्या असलेल्या लोकांमध्ये एकमेकांबद्दलची भीती निर्माण झालेली आहे. जानकर साहेब, तुम्ही पण निवडणूक लढवली लोकसभेची, मी पण लढवली. पराभवाची कारणं काही सांगता येणार नाही, परंतु भविष्य काळामध्ये लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने निवडणुका आता लढवल्या जात आहेत, भयानक आहे.
म्हणजे मुख्यमंत्र्यांची भीती तर सगळ्यांनीच घेतलेली आहे. विरोधी पक्षाची विरोधी पक्ष विचार करेल, मित्र पक्ष सुद्धा भीती घ्यायला लागलेला आहे की मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून गेल्यानंतर काय होईल याची सांगता येत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. या योजना तुम्ही ज्या राबवल्या, कोट्यावधी रुपयाची असलेली सगळी तुम्ही समीकरणं या ठिकाणी सांगितली, त्यातला पैसा हा योजनेचा मूळ लाभार्थ्यांना भेटतो का योजनेमधून फायदा घेणाऱ्या कमिशनरला भेटतो? या दीड वर्षामध्ये इतका भ्रष्टाचार झाला, इतका भ्रष्टाचार झाला, हा काय हा लोक म्हणतात, मी म्हणत नाही. भ्रष्टाचाराच्या संदर्भामधला सगळा रेकॉर्ड ब्रेक इतका झाला आणि तोच पैसा निवडणुकीसाठी वापरला जातो का, अशा प्रकारची चर्चा आणि भीती सर्वीकडे निर्माण झालेली आहे. आणि वस्तुस्थिती आहे की निवडणूक लोकप्रियतेच्या आणि या तुमच्या जर असलेल्या प्रक्रियेवर इतक्या चांगल्या योजना तुम्ही जाहीर जर केल्या असतील, इतक्या चांगल्या योजना जर तुम्ही केल्या असतील तर तुम्हाला निवडणूक जिंकण्याच्या संदर्भामध्ये पक्ष फोडावा लागला नसता, निवडणूक जिंकण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा आधार घ्यावा लागला नसता आणि निवडणूक जिंकण्यासाठी फक्त या अशा प्रकारच्या योजना तुम्ही जाहीर करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेत असताना आता साधा प्रश्न आहे, गेल्या दीड वर्षामध्ये आपण ज्या काही नुकसान भरपाईचा आकडेवारी दिलेली आहे त्या आकडेवारीचं विश्लेषण करत असताना गेल्या चार पाच महिन्यामध्ये जे काही दुष्काळ बघितला लोकांनी, कधी नव्हता एवढा दुष्काळ बघितला, पाऊस अवकाळी बघितला, त्याच्याबद्दलच्या नुकसान भरपाई अजूनही मी कालच एक प्रश्न उपस्थित केला होता आणि पुनर्वसन मंत्र्यांनी मान्य केलं की आम्ही चाललोय केंद्राच्या निकषावर, केंद्राच्या नियमावलीवर त्यांच्या निकषावर आपण निर्णय घेत असताना त्यांच्या निकषामध्ये आपल्या किती शेतकरी लाभार्थी होत आहेत याचा कधीतरी राज्य सरकारने निर्णय घेणं गरजेचं आहे.